5 वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ठाणे शहर मतदारसंघातून दुसऱ्या क्रमांकाची म्हणजेच 72,000च्या आसपास मतं घेणारे मनसेचे उमेदवार अविनाश जाधव यांची यंदाच्या प्रचारात जोरदार हवा निर्माण झाली होती. असं असलं तरी निकालात त्यांची पिछेहाट झाल्याचं समोर आलंय. गेल्या निवडणुकीपेक्षा त्यांना कमी मतं मिळालीत आणि दुसऱ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानावरती गेल्यानं जाधव यांची केवळ प्रचारातच हवा होती असं आता निकालातून स्पष्ट होत आहे. ठाणे शहर मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार संजय केळकर, ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे आणि मनसेचे उमेदवार अविनाश जाधव यांच्यात तिरंगी लढत होती. 5 वर्षापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत संजय केळकर विरुद्ध अविनाश जाधव असा सामना झाला होता. या निवडणुकीत केळकर 19,000 मतांनी विजयी झाले होते. यंदाच्या निवडणुकीतही केळकर आणि जाधव हे दोन्ही उमेदवार रिंगणात होते. त्यातच या मतदारसंघातून 2009मध्ये आमदार राहिलेले ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे हे सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. या तिरंगी लढतीमुळे निवडणुकीची रंगत वाढली होती. अविनाश जाधव यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार केला होता. ठाणे स्थानकात फलक हातात घेऊन त्यांनी प्रचार केला होता आणि एकदा निवडून देण्याची संधी मागितली होती. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या 2 जाहीर सभा झाल्या. शर्मिला ठाकरे यांनी चौक सभा घेतल्या होत्या. एकूणच प्रचारातील वातावरण निर्मितीमुळे मनसेची प्रचारात हवा दिसून येत होती. जाधव हेच बाजी मारतील आणि पराभूत झाले तर विचारे यांच्यापेक्षा जास्त मतं घेतील अशी चर्चा रंगली होती. प्रत्यक्षात निकालानंतर मनसेची प्रचारात केवळ हवाच असल्याचं स्पष्ट झालंय.